हाय मित्रांनो, तर आज मी बनवणार आहे झटपट पिझ्झा. सो पिझ्झा बनवण्यासाठी मी दोन कांदे घेतलेत मोठ्या साईजचे चिरून, दोन टमॅटो आणि हिरवी मिरची घेतलेली आहे चिरून मी. आता मी हे प थोडंसं परतून घेणार आहे, म्हणजे थोडं कच्च्यामध्ये, असं जास्त नाही शिजवणार आहे कांदा टमाटोला. तर आता मी हे भाजून घेतले छानपैकी आणि थोडंसं त्याच्यात मीठ टाकलेलं आहे मी. त्यानंतर मी पिझ्झा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. दोन पॅकेट ग मैद्याचे पिझ्झे, एक पॅकेट गव्हाचा पिझ्झा आहे. सो मी आता आणि मॅवनीज घेतलेलं आहे मी, आणि मी पिझ्झा सॉस नाही घेतलेला आहे, मी सेजवान चटणी घेतलेली आहे. सो एक एक वीस मिनटामध्ये हा पिझ्झा खूप रेडी होतो लगेच आपल्या घरगुती पद्धतीमध्ये. तर आता मी पिझ्झा अगोदर गरम करून घेते, दोन्ही साईडने भाजून, हलकं भाजून घ्यायचं. आणि चीज घेतलेलं आहे मी. सो आता मी मॅवनीज लावते पिझ्झा पावावरती. मॅवनीज आणि सेजवान चटणी दोन्ही मिक्स करून मी लावणार, तुम्ही बघू शकता. अगोदर दोन्ही मिक्स करून व्यवस्थित लावून घेणार आहे. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझा व्हिडिओ स्किप करू नका, प्लीज बघा माझा व्हिडिओ. सो आता मी पूर्ण पसरून झाला, त्याच्यावरती मी कांदा टमॅटोची चटणी लावणार आहे. तुम्ही कोणत्याही याच्यामध्ये बनवू शकता किंवा भाज्यांमध्ये किंवा याच्यामध्ये. आता मी चीज किसून टाकलं याच्यावरती. आता हे पूर्ण मी पिझ्झाला पसरून आता मी हे तव्यावर ठेवलं आहे. आता एक पंधरा मिनटं ह्याला एकदम बारीक गॅस करून शिजू द्यायचा. आता आपला पिझ्झा रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. मग आपला पिझ्झा एकदम छान झालेला आहे, पूर्ण मेल्ट झालं आहे, त्याचं चीज पण तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आता मी पिझ्झा कट करून घेणार आहे हा. आणि पिझ्झा कट करून झाल्या मला थोडं चीज अजून हवं होतं, सो त्यामुळे मी चीजवरून अजून टाकते किसून. आपला पिझ्झा आता रेडी झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये मला नक्की कळवा.